नमस्कार, Swara Bhise यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत. आज मी तुम्हाला हिरव्या पावट्याच्या बियाची आणि बटाट्याची छान अशी रेसिपी तयार करून दाखवणार आहे. माझा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आपल्याला अगोदर एक वाटण तयार करून घ्यायचे. त्यासाठी मी एक साहित्य घेतलेलं आहे. हे बघा, असं पातळ असं खोबरं चिरून घेतलेलं आहे. भाजलेले शेंगदाणे आहेत 2 चमचे आणि लाल मिरची पावडर आणि घरगुती मसाला. आपल्याला हे सगळं बारीक करून घ्यायचे. हे बघा, आपलं वाटण असं झालेलं आहे. अशा प्रकारे आता हे वाटण तयार झालेलं आहे. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता आपली कढई छान गरम झाली आहे, त्यात मी 3 चमचे तेल टाकलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर मी त्यात मोहरी टाकणार आहे. मोहरी छान तडतडली की ह्यात जिरं घालणार आहे, थोडासा कढीपत्ता आणि एक मोठा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे तो त्यात टाकणार आहे. थोडीशी लसूण आणि कोथिंबीरीचं वाटण घालणार आहे. 1 चमचा भरच आहे ते. लगेच हे पावट्याचे बी त्यात टाकणार आहे. त्यात लगेच एक मोठा बटाटा असं साल काढून बारीक कट करून घेतलेला आहे. तुम्ही तो उकडूनही घेऊ शकता, पण मी असाच बारीक कट करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर 1 चमचा धना पावडर, हळद आणि बारीक केलेला मसाला. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
ह्यात एक ग्लास पाणी ओतणार आहे. आणि त्यात चवीनुसार मीठ टाकायचं. आता झाकण ठेवून ही भाजी 7 ते 8 मिनिट छान अशी शिजू द्यायची. आता 8 मिनिट झालेले आहेत. आता आपण बघूया आपली भाजी तयार झाली.
हाँ हाँ, वो हाँ, ठीक है ना.
आता आपली भाजी छान शिजली आहे.
हाँ,
तर थोडीशी कोथिंबीर अशी टाकायची
5 5. हाँ.
आणि आता छान मिक्स करून घ्यायचं.
Okay. Okay.
आता भाजी आपली खाण्यासाठी तयार झालेली आहे.